आजपर्यंत तुमच्यासोबत असलेली महाराष्ट्र सुरक्षा रक्षक आघाडी आणि तुम्ही महाराष्ट्र सुरक्षा रक्षक आघाडी सोबत राहून दाखवलेली एकी, त्यामुळेच आज आपण तेराशे रुपये पासून जवळजवळ सोळा हजार पर्यंत पोहोचलो आणि इथूनही याच्या पुढेही पोहोचणार आहोत. आपण प्रत्येक जण व्हॉट्सअप व्हॉट्सअप वापरतो.
बी एन पी.
खरं तर व्हॉट्सअपचा खरा फायदा किती आहे आणि नुकसान किती आहे ते साधं आणि सोपं उदाहरण देतो तुम्हाला. सुरक्षा रक्षकांचे तारणहार कोण? लक्ष्मण भोसले. कुठं बसले? तो निलगेकर कोण कामगार मंत्री आहे त्याच्या दालनात बसले. पगारवाढ किती झाली? पाच हजार. मग आज आम्हाला इथं मोर्चासाठी यायची गरज होती का? टाईप करायला काहीच वाटत नाही, अगदी धड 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 टाईप करतो आणि एकाच वेळी तो एका ग्रुपवर एका ग्रुपवरून शंभर लोकांना एका, दुसऱ्या क्षणाला हजार लोकांना आणि तिसऱ्या क्षणाला दहा हजार लोकांना अशा हरामखोर प्रकारचे मेसेज पाठवतो आपण. आणि त्यामुळे.